पर और विचारे पर आपण चालते रेणो, वागते रेणो आणि वरमाईती गोरूरो स्वाभिमान।
नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात महाराष्ट्र माझा. आज आपल्या बरोबर जे आहेत गोरमाटी या समाजाचे जे आहेत राष्ट्रीय अध्यक्ष आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. यांची उपस्थिती याच्यासाठी इथे आहे. vasai येथे आहे ना जे बंजारा समाज आहे हा मोठ्या प्रमाणात यांची वाढ आहे आणि चांगल्या पद्धतीने या vasaiमध्ये त्यांचं सहकार्य आणि या प्रगतीमध्ये त्यांचं जे आहे मोलाचं योगदान भेटत आहे. आणि आज जे आहे आपल्या महाराष्ट्राचे जे आहे मुख्यमंत्री तीन वेळा राहिलेले आहेत आणि रेकॉर्ड ब्रेक आहेत जे आहेत Vasantrao naik त्यांच्या चौकाची इथे जे आहे उद्घाटन होत आहे. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, ते इथे आलेले आहेत. तर काय म्हणाल सर, आज जे आहे मोठी गर्वाची बाब आहे की एक मुख्यमंत्री राहिलेले तीन वेळा या महाराष्ट्राचे, त्यांच्या नावाने इथे जे आहे चौकाचं जे आहे उद्घाटन होत आहे आणि आज तुम्ही इथे आलेले आहात पाहुणे म्हणून, काय म्हणाल?
आज वैयक्तिक माझ्यासाठीच नव्हे तर संपूर्ण मुंबईवासी, त्यासोबतच पालघरवासी आणि vasai तालुक्यातील सगळे गोरबंजारा समाज, सगळ्या भारतातील गोरबंजारा समाजाचा एक गौरव दिन असं म्हणता येईल. कारण मुंबईसारख्या ठिकाणी संत Sevalal महाराजच्या नावाने नगरी एक इथे स्थापन होणे, त्याचं उद्घाटन होणे आणि सोबतच vasaiसारख्या शहरामध्ये Vasantrao naik साहेबांच्या चौकाचं उद्घाटन होणं हे फार मोठं गौरवान्वित करणारी गोष्ट आहे. आणि यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील गोरबंजारा समाज निश्चितच आनंदी आणि उत्साही असेल आणि फार महत्त्वाचा दिवस मी समजतो. आणि विशेष करून पालघर जिल्ह्यातील आमच्या समाजासाठी हा ऐतिहासिक दिवस आहे की ज्या ठिकाणी आज Vasantrao naik साहेब यांच्या नावाने चौकाचं उद्घाटन होत आहे. आणि विशेष करून संपूर्ण भारतातील गोरबंजारा समाजाचे जे आराध्य दैवत आहे सद्गुरू sevalal maharaj यांच्या नावाने एक नगरी म्हणून एक इथे उदयास येते, ही देखील आमच्यासाठी संपूर्ण भारतातील गोरबंजारा समाजासाठी एक स्वाभिमानाची गोष्ट आहे. खूप आनंदी गोष्ट आहे.
आज इथे जे आहे लोकनेते आमदार Hitendra thakur, KShitij thakur आणि इथे जे आहे त्यांचं वर्चस्व आहे आणि तुमच्या समाजाला खूप प्रेम देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. प्रत्येक याच्यामध्ये त्यांचा सहभाग मी बघितलेला आहे. त्यांच्यासाठी दोन शब्द काय असतील तुमचे?
निश्चितच कसं आहे की राजकीय क्षेत्रातील कुठलाही व्यक्ती असो किंवा कुठल्याही पक्षाचा व्यक्ती असो, जर आमच्या समाजाला त्यांची मदत होत असेल तर निश्चितच हा समाज देखील त्यांच्या पाठीशी उभा राहण्यास काही हरकत नाही. कारण आजच्या काळामध्ये राजकीय लोकांची मदत मिळणं ही फार काळाची गरज आहे. कारण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही असं आपण म्हणतो आणि या लोकांची जर मदत होत असेल तर फार चांगली आनंदाची गोष्ट आहे. समाजाला ते मदत करतील, समाजही त्यांच्या पाठीमागे उभा राहील.
आणि आज जे आहेत महाराष्ट्र भूषण तुमच्या पाठीशी उभे आहेत. एक यंग जे आहेत कार्यकर्त्यांना उत्स्फूर्तपणे पुढे घेऊन जाणारे कार्यकर्ते तुमच्यासोबत उभे आहेत, बंजारा समाजासाठी तत्पर असतात, त्यांच्याबद्दल तुमचे दोन शब्द काय असतील?
निश्चितच आज या ठिकाणी मागील अनेक वर्षापासून मी इथे येतो. आमचे मित्र विजयभाऊ जाधव यांचं काम मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. समाजासाठी त्यांचं योगदान आहे आणि या भागामध्ये, या परिसरामध्ये गोरबंजारा समाजासाठी त्यांचं योगदान पण आहे. आणि आज त्यांच्याच पुढाकाराने इथे वसईसारख्या ठिकाणी शहरामध्ये संत Sevalal महाराजच्या नावाने नगरी, त्याचं बोर्डाचं अनावरण होते. ती चौक त्यांच्याच पुढाकारातून इथे Vasantrao naik साहेबांच्या नावाने चौकाचे उद्घाटन होते. निश्चितच ही फार आनंदाची गोष्ट आहे आणि निश्चितच विजयभाऊ जाधवांना मी त्यांना या गोष्टीसाठी त्यांचं अभिनंदन करेन आणि पुढील वाटचालीसाठी अशी शुभेच्छा देईन की त्यांच्या हातातून असे चांगले काम पुढे होत राहावे.
ढेर मार नाम फिरोज खान छ, पछ म गोरमाटी बोलू छू अब। तमारे गोरमाटी समाजे सारू तमारो काय मेसेज र, जे वसईम रच, आत रच, ढेर वंदूर जे कार्य छ आतेर, वंदूर सारू तमार काय मेसेज छ, जे गोरमाटीम तम द्या?
गोरबंजारा समाज पूरे महाराष्ट्राती आत मुंबईम, मुंबई परिसरेम आत आन वास्तव्य करच, नानक्या मोठे काम करच, छोटे छोटे सिव्हिल लाईनेम काम करच, मोलमजुरी करच। तो म्हणून मार ईच केणो रे की बा आपण आता आयचा तो आपण प्रामाणिकपणे काम करणो की आणि आपण कोईतरी आदर्श लेणो असो आपण काम रेणो आणि आपण जतरा बी समाज बांधव छ एकमेकेती मळन मिसळन रेणो, सहकुशीत रेणो, एकमेकेन सहकार्य करते रेणो आणि समाजेर नाम मोठो करे सारू, समाजे सारू आंगा आते रेणो, मळते भळते रेणो। हीच एक आजेर ये प्रसंगी म म्हणून ही आशा व्यक्त करू छू।
आतेर महाराष्ट्र जी मुख्यमंत्री वेन गेच जे Vasantrao naik छ, वंदूर सारू तमार काई मेसेज लोकेन देर छ, वंदूर सारू?
Vasantrao naik साहेबेर तो आदर्श सारी महाराष्ट्रच कोनी, सारी भारत देश लेन चाय। तो खरे अर्थेती महाराष्ट्रेर जे काही आधुनिक महाराष्ट्र शिल्पकार करन म्हणून ओळखच आणि गोरबंजारा समाजे माईती महाराष्ट्र सारखे एक अतरा मोठे राज्येर 11.5 वर्ष मुख्यमंत्री पद भूषणो काही नानकीस वात छेनी। निश्चितच वो खरे अर्थेती गोर समाजेम जे नायकी रच, नायकी काई रच, नेतृत्व काई रच, एक आदर्श समाजेम नांगच कोनी तो सारी भारतेर आणि महाराष्ट्रेर लोक मुंडांग वो आदर्श मेलमेलेच। तो उनर कंती नायकीर गुण आपण लिहायचा आणि वर वाटे आपण चालीचा म्हणून वाटच।
तर आपण पाहिलेले आहेत आपल्याबरोबर जे यांचे जे गोरगरीब गोरमाटी समाजाचे कार्यकर्ते आणि त्यांचे जे येथे नेते आहेत आपल्याबरोबर होते आणि त्यांनी आपल्याला चांगलीच माहिती दिलेली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.